अकरा जानेवारीला झालेल्या कंबाईंड ग्रुप सी पूर्वपरीक्षेच्या विश्लेषणात स्वागत आहे. आज आपण फक्त उत्तरं नाही तपासणार आहोत. आज आपलं मिशन थोडं वेगळं आहे. आपण पेपर सेट करणाऱ्याच्या मनात डोकावून पाहणार आहोत. म्हणजे या पंधरा विज्ञान प्रश्नांमधून परीक्षेचा पॅटर्न डिकोड करायचा आहे. आयोगाने कुठे सापळे रचले होते, कोणते प्रश्न निव्वळ माहितीवर होते, कुठे लॉजिक वापरायचं होतं आणि कुठे स्ट्रॅटेजी.
खूपच छान सुरुवात आहे. कारण परीक्षेचं विश्लेषण म्हणजे फक्त काय बरोबर किंवा काय चूक हे पाहणं नाही, तर आयोगाला आपल्याकडून नक्की काय हवंय याचा माग काढणं आहे. या पंधरा प्रश्नांमधून आपण पुढच्या परीक्षांसाठी एक म्हणजे एक ठोस दृष्टिकोन तयार करू शकतो. चला तर मग या डिकोडिंग मिशनला सुरुवात करूया. आपण सुरुवात करूया अशा प्रश्नापासून जिथे विज्ञान आणि आपलं रोजचं आयुष्य एकत्र येतं.
म्हणजे प्रश्न क्रमांक सहासष्ट, वीज बिलाचं गणित. शंभर वॅटचा एक पंखा रोज दहा तास आणि पन्नास वॅटचे दोन बल्ब रोज पाच तास चालतात. तीस दिवसांचं बिल काढायचं होतं आणि दर होता पाच रुपये प्रति युनिट. आता हे गणित दिसायला सोपं आहे, पण यात काही छुपे स्पीड ब्रेकर्स होते का?
नक्कीच. यातला पहिला स्पीड ब्रेकर होता एकूण वॅट काढण्यात. पंख्याचं गणित सरळ आहे, शंभर वॅट गुणिले दहा तास म्हणजे एक हजार वॅट तास. पण बल्बच्या बाबतीत दोन बल्ब हा शब्द खूप महत्वाचा होता. अनेकदा घाईत काय होतं, उमेदवार फक्त एकाच बल्बचं गणित करतो. इथे दोन गुणिले पन्नास वॅट म्हणजे शंभर वॅट, जे पाच तास चालतात, म्हणून पाचशे वॅट तास.
अच्छा, म्हणजे हा पहिला सापळा होता, आकड्यांमध्ये लपलेला छोटासा शब्द. मग रोजचा एकूण वापर झाला एक हजार अधिक पाचशे म्हणजेच पंधराशे वॅट तास.
बरोबर. आता दुसरा महत्वाचा टप्पा, याला युनिटमध्ये रूपांतरित करणे. एक हजार वॅट तास म्हणजे एक किलोवॅट तास आणि एक किलोवॅट तास म्हणजेच एक युनिट. त्यामुळे पंधराशे वॅट तास म्हणजे झाले एक पॉईंट पाच युनिट्स. हे झालं एका दिवसाचं.
मग तीस दिवसांसाठी वन पॉईंट फाईव्ह गुणिले थर्टी म्हणजे फॉर्टी फाईव्ह युनिट्स.
हो.
आणि त्याला पाच रुपये दराने गुणल्यावर उत्तर येतं दोनशे पंचवीस रुपये. म्हणजे बघा, एका प्रश्नातून आयोगाने आपली गणिती अचूकता, शब्दांकडे लक्ष देण्याची सवय आणि व्यावहारिक ज्ञानाचं उपयोजन या तिन्ही गोष्टी तपासल्या.
अगदी बरोबर. आता या व्यावहारिक प्रश्नावरून आपण थेट मूलभूत भौतिकशास्त्राकडे वळूया. प्रश्न क्रमांक सदुसष्ट. कोणते किरण चुंबकीय क्षेत्रात आपली दिशा बदलत नाहीत? अल्फा, बीटा की गामा? हा प्रश्न म्हणजे आयोगाचा एक फेवरेट टॉपिक आहे.
किरणोत्सारिता म्हणजे रेडिओ ॲक्टिव्हिटी, बरोबर? पण इथे फक्त विषय आवडता आहे असं म्हणण्यापेक्षा काही खोल पॅटर्न दिसतोय का?
नक्कीच दिसतो. इथे खरा मुद्दा रेडिओ ॲक्टिव्हिटी हा टॉपिक नाहीये. खरा मुद्दा आहे पदार्थाचा मूलभूत गुणधर्म, प्रभार म्हणजेच चार्ज.
आयोगाला हे तपासायचं आहे की उमेदवाराला चार्ज आणि चुंबकीय क्षेत्राचा संबंध माहिती आहे का. अल्फा किरणांवर असतो धनप्रभार, जणू काही ते एक लहान पॉझिटिव्ह मॅग्नेट आहेत. बीटा किरणांवर ऋणप्रभार, म्हणजे ते निगेटिव्ह मॅग्नेट. त्यामुळे हे दोन्ही चुंबकीय क्षेत्रातून जाताना खेचले जातात किंवा ढकलले जातात आणि त्यांची दिशा बदलते.
आणि गॅमा किरण म्हणजे त्या गर्दीतला एकटा माणूस ज्याच्या खिशात कोणतंच मॅग्नेट नाही. तो सरळ निघून जातो, त्याला कोणी खेचतही नाही आणि ढकलतही नाही.
एकदम उत्तम उदाहरण. गॅमा किरणांवर कोणताही प्रभार नसतो, ते न्यूट्रल असतात. त्यामुळे ते सरळ रेषेत जातात. यातून शिकण्यासारखी गोष्ट ही आहे की केवळ टॉपिक पाठ करू नका, त्यामागील मूळ संकल्पना समजून घ्या. आज हा प्रश्न रेडिओ ॲक्टिव्हिटीवर आलाय, उद्या हाच चार्जचा नियम विद्युत प्रवाहावर किंवा दुसऱ्या कणांवर विचारला जाऊ शकतो.
म्हणजे एकाच संकल्पनेचे वेगवेगळे अवतार. आता आपण अशा प्रश्नांकडे वळूया जिथे तुमचं ज्ञान नाही तर तुमची परीक्षा देण्याची पद्धत, तुमची स्ट्रॅटेजी तपासली जाते. यातला पहिला प्रश्न होता जलविद्युत केंद्राच्या दुष्परिणामांवर. कोणता दुष्परिणाम नाही हे विचारलं होतं.
हो, आणि इथे एलिमिनेशन पद्धतच सगळ्यात प्रभावी ठरते. अशा प्रश्नांमध्ये बरोबर उत्तर शोधण्यापेक्षा चुकीचे पर्याय बाद करत जाणं जास्त सोपं असतं. विचार करा, मोठं धरण बांधल्यावर काय होतं? हजारो एकर जमीन पाण्याखाली जाते. त्यामुळे जमिनीची धूप होते. नदीचा नैसर्गिक प्रवाह पूर्णपणे थांबतो किंवा बदलतो. त्यामुळे जलचरांच्या जीवनावर आणि प्रजननावर परिणाम होतो. हे तिन्ही स्पष्ट दुष्परिणाम आहेत.
म्हणजे जमिनीची धूप, नैसर्गिक प्रवाह बाधित होणे आणि जलचरांवर परिणाम हे तिन्ही पर्याय गेले. उरल्या फक्त एकच, वायू प्रदूषण. हे उत्तर इतकं स्पष्ट का आहे?
कारण जलविद्युत निर्मितीच्या प्रक्रियेत कोळशासारखं कोणतंही इंधन जाळलं जात नाही. पाणी टर्बाईनवर पडतं आणि वीज तयार होते. या प्रक्रियेत कोणताही धूर किंवा वायू बाहेर पडत नाही. त्यामुळे वायू प्रदूषण हा त्याचा थेट दुष्परिणाम असूच शकत नाही.
इथे एक प्रश्न विचारावासा वाटतो. धरण बांधताना जे प्रचंड बांधकाम होतं त्यामुळे प्रदूषण होत नाही का? आयोग भविष्यात इतका खोलात जाऊन प्रश्न विचारू शकतो.
खूप चांगला मुद्दा आहे. तो एक अप्रत्यक्ष परिणाम नक्कीच आहे. पण प्रश्नात जलविद्युत केंद्राचा संभाव्य दुष्परिणाम विचारला आहे, म्हणजे वीज निर्मिती प्रक्रियेचा. त्यामुळे या पर्यायांमध्ये वायू प्रदूषण हेच सर्वात अचूक उत्तर ठरतं. पण तुमचा मुद्दा महत्त्वाचा आहे की प्रश्नाची भाषा किती काळजीपूर्वक वाचायला हवी.
ह्याच स्ट्रॅटेजीचा पुढचा आणि सगळ्यात उत्तम नमुना म्हणजे कांगारूवरचा प्रश्न. प्रश्न क्रमांक बहात्तर. चार विधानं दिली होती आणि अनेकांना तो अवघड वाटला.
हो, कारण अनेक जण पहिलं विधान वाचूनच घाबरले असतील. कांगारू ऑस्ट्रेलिया आणि टास्मानियामध्ये आढळतात. आता हे मला माहिती नाही, आता काय करू? पण इथेच खरी परीक्षा सुरू होते. अशा प्रश्नांमध्ये विधानं वाचण्याआधी थेट पर्याय पाहायचे.
इथे चारही पर्यायांमध्ये अ हे विधान कॉमन होतं. याचा अर्थ काय? आयोगानेच आपल्याला सांगितलं आहे की अ बरोबर आहे, त्यावर वेळ वाया घालवू नका.
वाव, म्हणजे अर्धी लढाई तिथेच जिंकली. आता आपलं काम फक्त चुकीचं विधान शोधणं इतकंच राहिलं.
अगदी. आता क विधान बघा. पुढील पाय खूप लांब आणि शक्तिशाली असतात. हे विधान वाचल्याक्षणी आपल्या डोळ्यासमोर कांगारूचं चित्र उभं राहतं. त्याचे मागचे पाय शक्तिशाली असतात, ज्याच्या जोरावर तो उड्या मारतो, की नाही? पुढचे पाय तर अगदीच लहान असतात. म्हणजे हे विधान शंभर टक्के चुकीचं आहे.
आणि ज्या क्षणी आपल्याला कळतं की क चुकीचं आहे, त्या क्षणी क असलेले सगळे पर्याय बाद होतात आणि आपल्याला आपोआप योग्य उत्तर मिळतं, भलेही आपल्याला त्याची भ्रूणपिशवी मार्सुपियम म्हणून ओळखली जाते हे माहीत नसलं तरी.
बरोबर. माझ्या एका विद्यार्थ्याने हीच चूक केली होती. त्याला कांगारूविषयी सगळं माहिती होतं, पण परीक्षेच्या दबावाखाली तो प्रत्येक विधान तपासत बसला आणि त्याचा वेळ गेला. हीच गोष्ट लक्षात ठेवायची आहे. परीक्षा फक्त ज्ञानाची नाही, तर वेळेच्या व्यवस्थापनाची आणि योग्य स्ट्रॅटेजीची सुद्धा आहे.
अप्रतिम! म्हणजे काही प्रश्न ज्ञानावर, काही स्ट्रॅटेजीवर. आता अशा काही प्रश्नांकडे येऊया जिथे कोणतीही स्ट्रॅटेजी कामी येत नाही. तुम्हाला उत्तर माहिती आहे की नाही, विषय तिथेच संपतो. उदाहरणार्थ प्रश्न क्रमांक एकोणसत्तर, मॅलाकाइट हे कोणत्या धातूचं धातुक आहे?
हो, हे प्रश्न म्हणजे मेमरी टेस्ट आहेत. इथे लॉजिकला जास्त वाव नाही. मॅलाकाइट हे तांब्याचं म्हणजे कॉपरचं धातुक आहे, हे तुम्हाला माहिती हवं. तसंच प्रश्न क्रमांक पंचाहत्तर, भुईमुगावरील टिक्का रोग कशामुळे होतो? याचं उत्तर आहे सर्कोस्पोरा पर्सोनेटा. हा तर आयोगाचा इतका आवडता प्रश्न आहे की तो आता पी वाय क्यू मधला एक क्लासिक नमुना बनला आहे.
आणि याच गटात आपण मिराबिलिस जलापा वनस्पती कोणत्या कुळातील आहे, म्हणजे प्रश्न शहात्तर, हा प्रश्न पण टाकू शकतो. याचे उत्तर निक्टाजिनेसी आहे. या प्रश्नांवरून काय निष्कर्ष काढता येतो?
निष्कर्ष स्पष्ट आहे. आयोग आजही काही प्रमाणात पाठांतरावर आणि थेट माहितीवर भर देतो. त्यामुळे अभ्यास करताना काही महत्त्वाच्या गोष्टींची, जसं की धातूंची धातुके, वनस्पतींचे रोग, शास्त्रीय नावं यांची एक यादी बनवून ती नियमितपणे वाचणं गरजेचं आहे. प्रत्येक गोष्ट संकल्पनांवरच आधारित असेल असं नाही.
आता आपण रसायनशास्त्र आणि जीवशास्त्रातील काही मूलभूत संकल्पनांवर आधारित प्रश्नांकडे वळूया. प्रश्न क्रमांक सत्तर, कॅल्शियम आणि क्लोरीन कोणत्या बंधाने एकत्र येतात?
इथे पुन्हा एकदा मूलभूत संकल्पना तपासली आहे. याला सोप्या भाषेत समजून घेऊ. समजा कॅल्शियम एक असा मित्र आहे ज्याच्याकडे दोन जास्तीचे डबे आहेत आणि तो ते द्यायला तयार आहे. आणि क्लोरीन एक असा मित्र आहे जो डबा आणायला विसरलाय आणि त्याला एका डब्याची खूप गरज आहे. जेव्हा कॅल्शियम आपले इलेक्ट्रॉन रूपी डबे क्लोरीनला पूर्णपणे देऊन टाकतो, तेव्हा त्यांच्यात एक पक्की मैत्री होते. या देण्याघेण्याच्या नात्यालाच आयोनिक बंध म्हणतात.
आणि जर त्याने डबे वाटून खाल्ले असते तर?
तर तो झाला असता सहसंयोज बंध, कोव्हॅलंट बॉन्ड. पण इथे देवाणघेवाण झालीये, शेअरिंग नाही, त्यामुळे उत्तर आहे आयोनिक बंध. ही साधी गोष्ट लक्षात ठेवली की प्रश्न कधीच चुकणार नाही.
याच देवाणघेवाणीच्या आणि एकत्र येण्याच्या संकल्पनेवर आधारित पुढचा प्रश्न होता पितळेबद्दल. प्रश्न क्रमांक एकाहत्तर. पितळ हा कोणत्या धातूंचा मिश्र धातू आहे? आणि यासाठीची एक ट्रिक खूप प्रसिद्ध आहे.
हो, झिका बास. ही ट्रिक म्हणजे परीक्षेतील एक लाईफलाईन आहे. झी म्हणजे झिंक म्हणजे जस्त, का म्हणजे कॉपर म्हणजे तांबे आणि बास म्हणजे ब्रास, पितळ. त्यामुळे पितळ हा तांबे आणि जस्त यांचा मिश्र धातू आहे. इथे आयोगाने ब्रासऐवजी पितळ हा शब्द वापरून एक छोटासा गुगली टाकण्याचा प्रयत्न केला होता, पण ट्रिक माहिती असली की काही फरक पडत नाही.
आता जीवशास्त्रातील दोन महत्वाचे प्रश्न. एक, घातक सबटर्शन मलेरिया कशामुळे होतो? प्रश्न त्र्याहत्तर. आणि दुसरा, शेंगावर्गीय पिकांमध्ये नत्र स्थिरीकरण कोण करतं? प्रश्न सत्याहत्तर.
हे दोन्ही प्रश्न जीवशास्त्रातील अत्यंत महत्त्वाच्या संकल्पनांवर आहेत. मलेरियाच्या विविध प्रकारांपैकी सर्वात घातक, जो मेंदूपर्यंत पोहोचू शकतो, तो प्लाझ्मोडियम फॅल्सिफेरममुळे होतो. ही थेट माहिती आहे. तर नत्रस्थिरीकरणाचा प्रश्न त्याहूनही सोपा आहे. शेंगावर्गीय पिकं आणि नत्रस्थिरीकरण हे शब्द एकत्र आले की डोक्यात एकच नाव यायला हवं, रायझोबियम. हे जीवाणू या वनस्पतींच्या मुळांवर गाठी तयार करून राहतात आणि हवेतील नायट्रोजन शोषून वनस्पतीला देतात.
आणि आता आपण त्या प्रश्नांकडे येऊया जे परीक्षेतील बोनस गुण असतात, जसं की प्रश्न क्रमांक अठ्ठ्याहत्तर, जोड्या लावा.
अगदी. हा प्रश्न म्हणजे आयोगाने दिलेली एक भेट होती. एका बाजूला रोग आणि दुसऱ्या बाजूला विषाणूंची नावं. पण इथे फक्त एकच जोडी माहिती असती तरी उत्तर निघत होतं. एड्स हा ह्युमन इम्युनोडेफिशियन्सी व्हायरसमुळे होतो हे जवळजवळ सर्वांनाच माहिती असतं, बरोबर? आणि एकला चार ही जोडी फक्त एकाच पर्यायात होती. असे प्रश्न चुकवणं म्हणजे हक्काचे गुण गमावणं आहे.
ह्याच गटात आपण मानवी रक्तातील प्लाझ्माच्या टक्केवारीचा प्रश्न म्हणजे प्रश्न एकोणऐंशी टाकू शकतो का?
हो, नक्कीच. रक्तामध्ये प्लाझ्मा किती टक्के असतो हा सामान्य विज्ञानाचा मूलभूत प्रश्न आहे. रक्तात पंचावन्न टक्के प्लाझ्मा म्हणजे रक्तद्रव आणि पंचेचाळीस टक्के रक्तपेशी असतात. हे आकडे माहिती असायलाच हवेत.
आणि शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक ऐंशी. शरीरात रक्त गोठू नये यासाठी कोणता नैसर्गिक घटक काम करतो? इथे व्हिटॅमिन के आणि हिपॅरिनमध्ये गोंधळ उडू शकतो.
हो, आणि आयोगाने हाच गोंधळ अपेक्षित धरून पर्याय दिले होते. यातला फरक समजून घेऊया. समजा आपल्याला जखम झाली तर रक्तस्राव थांबायला हवा. त्यावेळी रक्त गोठवण्यासाठी व्हिटॅमिन के मदत करतं. पण हेच रक्त जर आपल्या रक्तवाहिन्यांमध्ये वाहत असताना गोठलं तर तर हार्ट अटॅक किंवा ब्रेन स्ट्रोक येऊ शकतो. हे होऊ नये म्हणून आपलं शरीर एक नैसर्गिक अँटीकोॲग्युलंट तयार करतं, जे रक्ताला पातळ ठेवतं. ते म्हणजे हेपॅरिन.
म्हणजे व्हिटॅमिन के हे ब्रेक आहे आणि हिपॅरिन हे इंजिन ऑइल आहे, जे प्रवाहात अडथळा येऊ देत नाही.
अप्रतिम! यापेक्षा सोपं उदाहरण असूच शकत नाही. आणि हिस्टॅमाइनचा संबंध ॲलर्जी किंवा सूज येण्याशी आहे, त्याचा रक्त गोठण्याशी नाही.
एक प्रश्न मात्र थोडा अनपेक्षित वाटला. प्रश्न क्रमांक चौऱ्याहत्तर, कोणत्या झुआइड निडारियामध्ये संरक्षक आच्छादन असते?
हो, असा एखादा प्रश्न आयोग नेहमीच टाकतो, ज्याला आपण बाउन्सर म्हणू शकतो. याचं संभाव्य उत्तर फायलोझॉइड आहे. पण अशा प्रश्नांमागचा उद्देशच उमेदवारांना गोंधळात टाकणे हा असतो. अशावेळी जर उत्तर माहिती नसेल तर तो प्रश्न सोडून पुढे जाण्यातच शहाणपण असतं. एका प्रश्नासाठी संपूर्ण पेपरचा वेळ आणि आत्मविश्वास गमावून चालत नाही.
तर या संपूर्ण विश्लेषणातून आपण काय डिकोड केलं? असं दिसतंय की आयोग फक्त तुमचा ज्ञान तपासत नाहीये, तर तुमची स्ट्रॅटेजी, तुमचं लॉजिक, तुमची निरीक्षण शक्ती आणि दबावाखाली शांत राहण्याची तुमची क्षमता या सगळ्याची परीक्षा घेतो.
अगदी बरोबर. या विश्लेषणाचा सार हाच आहे. काही प्रश्न पाठांतराचे, काही मूलभूत संकल्पनांचे, काही स्ट्रॅटेजीचे आणि काही तुम्हाला गोंधळात टाकणारे. या सगळ्या प्रकारच्या प्रश्नांसाठी तयार राहणं हीच यशस्वी होण्याची गुरुकिल्ली आहे. काय चुकलं यापेक्षा का चुकलं आणि उत्तर कसं शोधायचं होतं हे शिकणं जास्त महत्त्वाचं आहे. आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार. आज आपण विज्ञान विषयाचा पॅटर्न डिकोड करण्याचा प्रयत्न केला. आपण पाहिलं की प्रश्न कसे वेगवेगळ्या प्रकारात विभागले जातात. तर मग हाच डिकोडिंगचा दृष्टिकोन आपण इतिहास, भूगोल किंवा राज्यशास्त्र यासारख्या विषयांनाही लावू शकतो का? त्या विषयांमध्ये परीक्षक कोणते सापळे रचत असेल आणि ते ओळखण्याची पद्धत काय असू शकेल, यावर नक्की विचार करा.